एवढं एवढं लेकरू आहे महाराज, एवढं छान मृदुंग वाजवतं. हे दादा कामधंदे सोडून तुमच्या गावात सप्त्याला आला, तेवढे गोडवानी गाय वाघासारखे माणसं, काय आवाज आहे, एका चढ एक हिरे आहेत महाराज. आळंदी हं? विशाल महाराज आहेत अजून आपले. खुशाल, क्या बात आहे खुशाल महाराज, तुम्हाला कोणी म्हणायची गरजच नाही, कसे आहे खुशाल महाराज. भाऊ आहेत अजून, संतोष दादा आहेत आपले, अण्णा नाव काय दादांचं, विजू बापू, बापू पण आहेत आपले, ठोळे महाराज सुद्धा आहेत, लक्ष्मण दादा आहेत, केशव महाराज आहेत.
लक्ष्मण महाराज थोरे.
काय आनंद आहे महाराज हं? आज की बात ही कुछ अलग आहे. अरे काय वाघ्यासारखे माणसं आहे, काय आवाज आहे महाराज. एक सांगू का दादा तुम्हाला, यांना काही कामधंदे नाहीत का? आम्हाला कामधंदे नाहीत का? अरे एवढे सोडून आम्ही इथं आलं, हे लेकरू एवढं वाजवतं, हे बिंबीच्या गेटापासून म्हणतात, हे लेकरं एवढं टाळ वाजवतात, हरिपाठ एवढा रंगवतात, किती अरे कौतुक करायला पाहिजे महाराज. एखादं वाजवणं आवडलं ना, एखादं म्हणणं आवडलं ना, कीर्तनकाराचं एखादं वाक्य आवडलं ना, जोरदार टाळी वाजून प्रतिसाद दिला पाहिजे हो. हे आम्हाला सांगायची गरज सुद्धा तुम्हाला वाटली नव्हती पाहिजे. हे लेकरं एवढं बरोबर आहे का नाही अण्णा? एखादा विषय जर आवडला, एखाद्या लेकराचं वाजवणं आवडलं, एखाद्या दादाचं म्हणणं आवडलं, टाळी वाजवली पाहिजे. एक सांगू का महाराज, भोजन की मजा थाली से, ससुराल की मजा साली से. मेवणी कळती काय? मेवणी मेवणी बाई, मेवणी म्हणल्यावर काय मूड मध्ये आले गे. भारी गड्या. भोजन की मजा थाली से, फूलों की मजा माला से, ससुराल की मजा साली से, झगड़े की मजा गाली से, और हरि कीर्तन की मजा ताली से. टाळी वाजवली पाहिजे महाराज. आणि टाळीचं महत्व किती, टाळीचं या टाळीचं महत्व किती माहिती का महाराज? रामदेव बाबा सकाळीच उठा त्या सांगा त्या, टाळी बजाव, सास को अंदर लो, सास को बाहर छोडो. एका बाईनं महाराज ते प्राणायाम करायचे ठरवले, रामेश्वर दादा प्राणायाम करायचे ठरवले, मच्छिंद्र दादा. सकाळी उठली बाई ती योगा करायला. रामदेव बाबा म्हणे सास को अंदर लो, सास को बाहर छोडो. ती काय करायची, सासूबाईला घ्यायची, सास को बाहेर छोडो, बाहेर लोटायची. रामदेव बाबा म्हणला सास को अंदर लो, घरात वडायची. आणि मी नेमकी महाराज चालली होती तिथून, म्हणलं वहिनी काय करते आजीबाईचं? म्हणे रामदेव बाबा सांगतो सास को अंदर लो, सास को बाहेर छोडो. म्हणलं तिला मारिते का काय तू? काही काही काहीच कळत नाही महाराज. एक लक्षात ठेवा महाराज, आपला हा जो डावा हात आहे ना, जे प्राणायाम करतात योगा करतात त्यांना सांगते, आपल्या डाव्या हातात आपल्या पूर्ण बॉडीतले सगळे पार्ट आपल्या हातात आहे. त्याचे म्हणजे असणारे ॲक्यु म्हणजे त्याचे मेन बिंदू जे आहेत ना, मेन शिरा आपल्या हातात आहे, डाव्या हातात. आपला हार्ट, किडनी, लिव्हर जेवढं काही आहे तेवढं या आपणाऱ्या हातात आहे. पर आपले डोळे, आपले पाय, आपले मणक्याचे शिरा सगळं जे आहे ना या आपल्या डाव्या हातात आहे.
म्हणून महाराज ज्या वेळेला तुम्ही टाळी वाजवता ना विठ्ठल विठ्ठल म्हणून, त्या वेळेला हे ॲक्युपंक्चर होतात आपल्या शिरा, ॲक्युपंक्चर, आणि आपलं ब्लड सर्क्युलेशन म्हणजे जे रक्तवाहिन्या आहे ते एकदम ठणठणीत चालतात. हा साला हा झाला सायन्सली फायदा. आणि वारकरी संप्रदाय दृष्टीने ज्या वेळेला तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणतात ना, म्हणजे पापही जळ महाराज पाप जळतं आणि पुण्य वाढतं, बरोबर आहे की नाही? विठ्ठल विठ्ठल म्हणलं पाप जळतं आणि पुण्य वाढतं. टाळीचा फायदा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आणि टाळीचा दुसरा फायदा, ताली बजाने से क्या होता है? ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है, ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है, कितनी भी जाड़ी औरत हो वो पतली बन जाती है. किती फायदा आहे अण्णा. हे तुम्ही हे तुम्ही आलो मन विलोमन कपाल भातीने काहीच करू नका. सकाळी उठले बदामाचं तेल लावा हाताला, नाही तर खोबऱ्याचं तेल लावा, फक्त दोनशे टाळ्या वाजवा, कोणताच आजार तुम्हाला होणार नाही. विठाला विठाला. म्हणून अभंगाच्या दुसऱ्या चरणात आपण प्रवेश केला. बावड्या चालला का रे? हे मला असं वाटतं ते टाळ्या वाजायला चाललंय आता महाराज. म्हणून आयसी यासी कैसी यासी आयसी यासी, मग आयसी यासी शरण जावे शक्ती जीवेन वंची. ज्याच्याकडे दया आहे, ज्याच्याकडे शक्ती आहे, ज्याच्याकडे सामर्थ्य आहे अण्णा, आयसी यासी. मग अभंगाच्या दुसऱ्या चरणात आपण प्रवेश केला. आयसी यासी, ज्याच्याकडे दया आहे, ज्याच्याकडे शक्ती आहे, ज्याच्याकडे सामर्थ्य आहे. सामर्थ्य किती देवा, देवाचं सामर्थ्य किती? चला देवाचं सामर्थ्य बघणारे, शक्ती बघणारे, देवाकडे शक्ती किती? रावण, कुंभकर्ण, कागा, बका, रिटा, हिरण्यकश्यपू, हिरण्य अक्षप, पूतना, रावणाचा झिरो मिनिटात काटा काढला. एवढी शक्ती, इतकी शक्ती. रामायण तर तुम्ही ऐकतायच महाराज, इतकी शक्ती, देवाची शक्ती कळली अण्णा. ऐका ना दादा, ऐका ना राजे, ऐका मासाहेब, देवाची शक्ती कळली, देवाचं सामर्थ्य किती. तुझी आसतेने वेदासी बोलणे, तुझी आसतेने वेदासी बोल, सूर्यासे चालणे तुझी आवळे, सूर्यासे चालणे तुझी आवळे, तुझी आवळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा जनी, ऐसा ब्रह्मा क्या बात आहे, वा वा, आनंद वाटला बा महाराज. मच्छिंद्र महाराज फार छान. तुमचं गाव हेच आहे का महाराज? पण मला फारच बरं वाटलं. देव गाव नावाप्रमाणे देव वास्तव्य करतो रामेश्वर महाराज. कलाकार एकच नंबर आणले बा. कोरोना नंतर पहिल्या कीर्तनाला एवढे भारी माणसं मला मिळाली बाबा. खरं चांगल्या चांगल्याचा सुद्धा हरिपाठ विसरले लोक, चांगल्या चांगले हरिपाठ विसरले. काही काहींचा तो स्वर, मग आता दोन तीन कीर्तनाला स्वरच लागत नव्हता. हे लॉकडाऊनमुळे इतकं अवघड झालं ना, कोविड नाईन्टीन मुळे. कलाकार एकच नंबर आणले महाराज. आता हे खालच्यांना कळत नसन बरं का, खालची म्हणते यांच्या यांच्यात काय चालत तरी, त्याला मिळत नसन. ते म्हणत असतील हे माना डुली त्या डुला त्या, हे काय रे संपतराव म्हणत असन काय असन बाबा त्यांच्या त्यांच्यातलंच काहीतरी चालत असन. हा ना, एक जण एक महाराज एक जण चालू कीर्तनात एकाला विचारित होता, का रे म्हणे संपतराव, म्हणे काय ऐका ना एकनाथ पाटील, म्हणे काय हे बाबा लोक इठल इठल कमून म्हणत्या, म्हणे अरे ते इसरले का मग इठल इठल म्हणत्या, आणि आठवलं का इठल इठल बंद करून पुढचं सांगा त्या. काय काही सुद्धा कळत नाही. एकान मला विचारलं शीतलताई कीर्तन म्हणजे काय असतं? मी म्हणलं बटाटवाड्याचा नाश्ता राहतो. काय काही सुद्धा कळत नाही महाराज. अरे इथं जाती, अरे ज्याला कलाकाराची जाणे, ज्याला पकवादाची जाणे, ज्याला गायन कळतं ना महाराज, ती गायन ऐकायला येईल असतं महाराज. मला वेगवेगळ्या प्रकारचे समाज असतो ऐकायला. हा काय अरे तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, येड्या गाबाळाचे काम नाही महाराज, जातीवंतच पाहिजे, त्याच्याशिवाय कीर्तन करायला मजाच येत नाही महाराज. जर त्याच्यातला जाणकार असेल तर त्याला कळतं. गायनही कोणा पुढं करून चालत नाही महाराज, वाजवणं बी कोणा पुढं वाजून चालत नाही. हं हं महाराज, त्याच्या पुढं त्याला ज्याला त्याच्यातलं ज्ञान आहे त्याच्या पुढं केलं तर किंमत आहे. मी म्हणते महाराज कंस म्हणजे असे आपले एक चांगला गायक होता, एक ताऱ्या, एक ताऱ्या कळलं ना तुम्हाला जुन्या काळातलं, ती एक ताऱ्या घेऊन सप्ताह संपला आणि दुसऱ्या गावात सप्त्याला चाललो होतो, रस्त्या रस्त्यानं रस्त्या रस्त्यानं. पण नेमकी एका शेतकऱ्याची पाच एकर मका होती. मका कळलं ना तुम्हाला, मका मका. मग ती शेतकरी कोल्हे लांडगे यायचे ना, त्याच्या राखणासाठी एकत्र बसेल होते. मग ती एक जण सगळे पाच सहा जण एकत्र आले, ते म्हणे भाजा मकाचे कंस. मग त्या पळाट्याच्या काटा, पळाट्या कळतील का तुम्हाला? पळाट्या पळाट्या तुमच्याकडे काय म्हणत्या? पळ का पळाट्या? वावरा आहे का इकली?
कायच बोला मी म्हणलं इकले का काय. मग त्या पळाच्याच्या काट्या बिट्या आणल्या आणि ते सरमाड बिरमाड आणलं, आग केला आणि आणले कंस महाराज, मकाचे कंस. ते सगळे साल्ट काढ, मकाचं कणूस भाजायला सुद्धा अक्कल पाहिजे महाराज. काय काय दाना दाना आखे साल्ट उपशी त्या नाही महाराज, दोन तीन साल्ट त्याचे कवर ठेवले पाहिजे आणि मग कंस भाजा. काय कंस लागत्यात महाराज, खरं खाणारा पाहिजे शेतकरी महाराज. मग ते कंस भाजले आणि हे खात होते महाराज गरम गरम कंस. अरे बाबा काय टेस्ट लागत होती महाराज, तोंडाला पाणी आलं का काय. अशी कणस गरम गरम दणादण यांनी हाणायचा कार्यक्रम चालू चालला. आणि हे रस्त्याने एक ताऱ्या घेऊन हा सप्ताह संपेल, काल्याच कीर्तन झालं, निघला दुसऱ्या सप्त्याला. एक ताऱ्या घेऊन निघला, बाबा म्हणे अ सोयरे अ पांडे यान इकडे. हे कंसावाले त्याला म्हणत्या यान इकडे. आता हे एक ताऱ्यावाला गेलं, ते दनादना कंस हानीत होते. त्यांनी कंस भाजले, त्याचे साल्टो काढले, त्याची धूळ काढली, त्याचा तो असणारा काळा धुरी काढली आणि त्या माणसाच्या हातात कणूस खायला दिलं. भाऊ त्याला अण्णा कणूस खायला दिलो. त्या एक ताऱ्या गायकानं दोन कणस हाणले म्हणजे खाल्ले. ते म्हणलं पाना ओळख नाही पाळख नाही, मी रस्त्यानं चाललो, काय देवगावचे माणसं चांगले, कणस भाजले आणि मला हाका मारली आणि पुसून खायला दिले, काय देवगावचे माणसं चांगले, मग माझ्याकडं तर काहीच नाही यांना द्यायला, मग मला काय येतं गायन येतं. मग तो म्हणे मी तुम्हाला दोन abhang म्हणून दाखवतो. आता हे शेतकरी यांना काही माहीतच नव्हतं, ताना आलं पण स्वरण. मग त्या गायकानं एक तारा असा स्वरात लावला आणि जे गायला लागला आणि जे आला आ असं स्वरात म्हणायला लागलो महाराज, ताना घेतल्या साऱ्या गामा पदानीसा साऱ्या गामा पदानीसा आ असं जोरात गायला लागलो. संपतराव म्हणजे रामभाऊ तुलाच काही काम नव्हतं, पाय म्हणे ओळख नाही पाळख नाही, तो खा त्याला बोलवलं आणि त्या बाई त्याला कंस सोसत नाही म्हणून ते इवळायला लागलं. आता काय सांगा, एकनाथ पाटील म्हणे आता कसं करायचं, आणि ते ताना द्यायचा. आता त्याला ते ताना कळाना. संपतराव म्हणे लईच पोटात आग उठली म्हणे त्याच्या, ते कंस सोसत नाही म्हणूनच असे आळे पिळे देत ते आळे. आता ते आळे पिळे नव्हतं देत, ते त्याच्यात त्या स्वरात रंगलं होतं भाऊ, पण यांना काय अक्कलच नाही ना या शेतकऱ्याला. मग एकनाथराव म्हणे संपतराव काय करायचं, मग संपतराव म्हणे थांबा थांबा, माझ्या म्हशीला बी असलीच बिमारी झाली होती. म्हणे मग तुम्ही काय केलं एकनाथ पाटील? काय नाही म्हणे तिला डागलं. काय नाही म्हणे तिला डागलं. म्हणे डागलं, एवढायचीच थांबली म्हणे ती, ती अशीच एवढायला लागली होती पण तिला डागलं, ती एवढायचीच थांबली. मग यालाही डागावं लागत. आता हे शेतकरी गाठल्या सळा तापायला आणि हा गायक आपला मारा डोळे झाकू आ चालू होतो त्याचं. काय सांगू मा गजत तापले. पण एक खानदानी आमच्या भाऊसारखा आमच्या महाराजासारखा हे असे गायक सप्ताह संपला आणि दुसऱ्या गावात सकाळचं कीर्तन करून दुसऱ्या गावात सप्त्याला चालले होते. अहो गाडीत फोर व्हीलर मध्ये चालले होते, पण त्यांनी त्याचा स्वर ऐकला. अरे याच्यात जातीवंत पाहिजे महाराज.
आवाज ऐकल्याबरोबर महाराज ते गाडीतले म्हणे काय स्वर आहे, काय ताना आहे, काय आलाप आहे, क्या बात आहे. ड्रायव्हरला म्हणे गाडी तिकडे घे. गाडी तिकडे नेली महाराज. हे तर सळाय तापीत होते कातू कातू, आणि हे मारी एक ताना लव लव गा डोळे झाकू झाकू आणि कानाला हात लावू लावू चाललं होतं याचं. ते तिथं गेले ते महाराज लोक दोन तीन, त्यांना म्हणे वा काय गातो, काय आलाप आहे, काय ताना आहे. ते शेतकरी म्हणे काय ताना आणि काय गातो, त्याला कंस सोसत नाही म्हणून ती आळे पिळे देतय म्हणे. म्हणे मग तुम्ही काय करू राहिले, हे काय सळाया तापाया घातल्या, त्याला डागलं का लगेच काम होतंय म्हणे. म्हणे मग तुमचं काय ठरलं? काय नाही, संपतरावनं पाय धरायचे, एकनाथरावनं हात धरायचे आणि म्या डागायचं म्हणे. अहो कोणा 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 हात धरायचे आणि कोणा पाय धरायचं यांचं ठरेल सुद्धा. अहो त्या कीर्तनकार गायक वादकाला दया आली. मग ते कीर्तनकार म्हणे याला ना तुम्ही काही डागायची गरज नाही, डाव द्यायची गरज नाही, त्याच्या कानात मंत्र सांगितलं का ते गपच बसत म्हणे. गप बसत म्हणे, बघा बरं ट्रायल करून. मग तो कीर्तनकार त्या गायकाच्या कानाजवळ गेला आणि त्याला म्हणे ए महामूर्खा, कोणापुढं गायला लागला, हे शेतकरी तुला डागायला निघले, जे तानपुरा घेऊन पळवलं अजून देव गावात नाही. जातीवंत पाहिजे हो महाराज. म्हणजे एवढं सुंदर महाराजांनी प्रमाण दिलं, आनंद वाटला महाराज. महाराज तेच सांगतात, <clears throat> आलात ना भलत्या सलत्याला शरण जाण्यापेक्षा आयसी यासी शरण जावे, शक्ती जीवेन वंची. ज्याच्याकडे दया पाहिजे, शक्ती पाहिजे, सामर्थ्य पाहिजे. मग तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझी या सत्ते ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी धनी धनी. त्याची सत्ता आहे ना एवढी, सामर्थ्य किती देवाचं. अरे म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, हे सगळं चालतं. अजून सांगू, हे हालतं चालतं बोलतं ओनली देवाच्या सत्तेनं. मी कीर्तन करते, मी तुमच्या पुढं तो बोलते, आत्मरूपानं तो माझ्या हृदयामध्ये विराजमान आहे. ममे वांश जीव लोके जीवभूता सनातना, आत्मरूपानं तो सगळ्यांच्या हृदयस्थानी विराजमान आहे महाराज. हे सामर्थ्य त्याचं आहे. हे हालतं चालतं बोलतं देवाच्या सत्तेनं. नाही कळलं तुम्हाला समजून सांगते <clears throat> महाराज, हे चालतं हलतं बोलतं ओनली देवाच्या सत्तेनं. याच्यातला राम जर गेला ना म्हणजे आत्मा महाराज. उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजऱ्या खाली, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, तू किती रखवाली करा पण उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. सगळं उडून जाणार आहे महाराज. पण महाराज म्हणतात हा देह काडीमोडीचा पिंजरा, काडीमोडीचा पिंजरा केला आत राघू बैसविला. तुकोबारायांचा तो प्रकरणातील abhang आहे, पण फार घेण्यासारखं आहे. बहात्तर हजार नाड्याचं आपलं शरीर आहे आणि त्याच्यामध्ये आत्मरूपानं विराजमान असलेला आपला आत्मा. मग आत्मा अविनाशी, तो मरत नाही, जळत नाही, पण हे चालतं बोलतं ओनली देवाच्या सत्तेनं. विठाला विठाला विठाला.
मग एखाद्या दारुड्याला आपण विचारलं, चाले हे शरीर कुणाची असते? त्यानं मला सांगितलं दारुड्यानं, ताई चाले हे शरीर दोन पायाची असते. आता दारुड्याला काय उपदेश करून उपयोग आहे का दारुड्याचं? आणि माझ्या कीर्तनात मी दारुड्याला कधीच नावं ठेवीत नाही. नाही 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 नाही. दारुड्याच्या सारखा जगाच्या पाठीवर इनामदार माणूस दुसरा कोणताच नाही. लई चांगले दारुडे हे. दारुडे म्हणते सरपंच साहेब दर महिन्याला यांचंच कीर्तन ठेवा. लक्षात ठेवा महाराज, काय दारू पिता तो महाराज? प्याला मत पियो शरब का कुत्ते की मौत आएगी, प्याला पियो हरिनाम का पुरी जिंदगी सुधर जाएगी. एवढं माणसं पितात, एवढं माणसं पितात महाराज. गरीब पेतात, श्रीमंत पेतात, पोरं पेत्यात, माणसं पेत्यात, म्हातारे सुद्धा पेत्यात. म्हातारं बाजारला गेलं, शंभर रुपयाचा खांब्या एकटंच पेलं. तरी बाजार केला आणि बाजारच्या पिशा गोड्यावर टाकलं, पण दारूच्या तंद्रीत म्हातारं गोड्यावर उरफट बसलं.
माग तोंड करून
तोंड माग केलं आणि पाठाड महाराज मुंडकेकड केलं. गोड घराकडे निघलं, देवगावला जिंगनांग चिकनांग जिंगनांग चिकनांग. वड्याच्या वरती टेकडाला घोडं निघलं. त्याचा नातू सायकल खेळायला जायला होता. त्याच्या नातानं पाहिलं, घरी पळतच गेला. आजी आपले बाबा आले, आजी आपले बाबा आले, खाऊ घेऊन आले. मग तरी पळतच पिशा आणायला आडीच गेली. मारा पिशाच नव्हत्या. म्हातारे म्हणे बाया म्हातारा आलं तर आलं, बाजारच्या पिशा बी हारून आलो. म्हातारा म्हणे पिशा मरू दे, गोड्याचं मुंडकं कुणीकडं पडलं ते पाहून आणा. माणसं पेतात लय अवघड आहे महाराज. ये करुणामध्ये तर महाराज काय सांगू महाराज, एवढे लोक येडे झाले होते. रेकॉर्ड ब्रेक महाराज दारू घेतली लोकांनी, रेकॉर्ड ब्रेक महाराज. ही शोकांती काय महाराज, इतकी शोकांती काय, काय माणसं पेत्यात काय. आमचा एक चुलता आहे महाराज, लय पियत होती, इतकं पेलं त्या दिवशी ऋषी दादा, इतकं पेलं इतकं पेलं, माळच घालीत नाही महाराज, सांगू सांगू वैतगले मी, इतकं पेलं इतकं पेलं. मग मी म्हणलं तात्या, ओ तात्या लय पेले तुम्ही, सुखरूप घरी जा, एखाद्या गटरात पडशान. तो तात्या मला म्हणे काय शीतलताई, आम्ही भारताची अर्थव्यवस्था चालवणारे माणसं, तुम्ही आम्हाला चालायचं शिकी द्या. ते मला लय अवघड आहे महाराज. म्हणून तर दारुड्याला भारतीय अर्थव्यवस्थेत
दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. अपना पल्लू का पैसा खर्च करे मुंह में मिट्टी जाती है. पल्लू का पैसा पल्लू का पैसा खर्च करे मुंह में मिट्टी जाती है. जाती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पिया रो, अक्कल गुम हो जाती है.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.